नव्वदीच्या दशकात गोव्यातील राजकारणात भूकंप आणलेल्या आणि त्यामुळं गोव्याचे माजी मुख्यमंत्री चर्चिल आलेमाव यांना कोफेपोसा कायद्याखाली तुरुंगात जायला लावणाऱ्या कथित सोने तस्करी प्रकरणावर बनवलेला कॉस्ताव हा चित्रपट शेवटी एक मे रोजी झी फाईव्ह या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाला. बॉलिवूड अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी याची मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटावर बंदी घालण्याची विनंती आलेमाव यांनी goa मुंबई उच्च न्यायालयाकडे केली होती. मात्र न्यायालयाने त्यांची ही विनंती फेटाळून लावत चित्रपट प्रदर्शनाला हिरवा कंदील दाखवला. नेमकं काय घडलं, काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर वृत्तांत. तारीख सोळा मे एकोणीसशे एक्क्याण्णव. या दिवशी गोव्यात अतिशय सनसनाटी प्रकरण घडलं. कस्टम अधिकाऱ्यांनी केलेल्या दाव्यानुसार माजी मुख्यमंत्री चर्चिल आलेमाव यांचे बंधू अल्वेर्नाज हे चर्चिल यांच्याच गाडीतून सोन्याची तस्करी करत असल्याचा संशय होता. मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या चर्चिल यांची गाडी अडवण्याची कोणाचीच हिंमत नव्हती. पण कस्टमच्या एका साहसी अधिकाऱ्यानं दक्षिण गोव्यातील वार्का या ठिकाणी त्यांची कार अडवून झाडाझडती घेतली असता अंदाजे आठ कोटी रुपयांचं कथित सोनं कारमध्ये सापडलं होतं. कॉस्ताव फर्नांडिस असं या धाडसी अधिकाऱ्याचं नाव आहे. अल्वेर्नाज आणि कोस्ताव यांच्यात त्या घटनेच्या वेळी झटापट झाली. यात अल्वेर्नाज यांचा मृत्यू झाला असा जबाब कॉस्ताव यांनी न्यायालयासमोर दिला होता. हे प्रकरण नंतर न्यायालयात पोहोचलं. कस्टम अधिकाऱ्यांनी सोने तस्करीचा गुन्हा दाखल केला होता, तर माजी मुख्यमंत्री चर्चिल यांनी कॉस्ताव यांच्या विरोधात भावाच्या खुनाचा खटला दाखल केला होता. पण कस्टमनं दाखल केलेल्या तस्करीचा गुन्हा न्यायालयामध्ये पुराव्याअभावी सिद्ध होऊ शकला नाही. सोनं होतं की नव्हतं हे ठोसपणे स्पष्ट झालं नाही. त्यामुळं अल्वेर्नाज यांना आरोपातून निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. तर सीबीआयनं तपास करून कॉस्ताव यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये खुनाचं आरोपपत्र ठेवलं होतं. मात्र त्यांनी खून केल्याचं सिद्ध होऊ शकलं नाही. हा मृत्यू जाणून बुजून नव्हता, तो अपघाताने झाला. मी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी झटत होतो. मी कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट असल्यामुळं स्वतःचं रक्षण करू शकलो. मला खुनाचे खोटे आरोप लावून फसवण्यात आले, असा दावा कॉस्ताव यांनी केला होता. शेवटी कस्टम अधिकाऱ्याला गाड्या तपासण्याचा आणि तस्करी होत असल्याचा संशय असल्यास झडती घेऊन सत्यता पडताळण्याचा अधिकार असल्याचं निरीक्षण नोंदवून त्यांना खुनाच्या आरोपातून मुक्त करण्यात आलं होतं. याच कथेवर प्रकाश टाकणारा कॉस्ताव नावाचा चित्रपट बनवण्याचा निर्णय सेजल शाहसह भानुशाली स्टुडिओज लिमिटेड आणि बॉम्बे फेबल्स मोशन पिक्चर यांनी घेतला होता. यामध्ये अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी यानं कॉस्ताव यांची भूमिका साकारली आहे. मात्र या चित्रपटात आलेमाव कुटुंबाला खलनायक दाखवून बदनाम केल्याचा आरोप करत दोन हजार चोवीस साली चर्चिल यांनी निर्मात्यांवर शंभर कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकला होता. हा दावा goa मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावलाय. आता हा चित्रपट झी फाईव्ह या ओ टी टी माध्यमावर प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटात एका कस्टम अधिकाऱ्याची कहाणी आहे. चित्रपटात घटनेचं काल्पनिक स्वरूप दाखवण्यात आलंय. इतर सुरक्षा उपाययोजना आखल्याचा दावा चित्रपट कंपनीनं न्यायालयात केला होता. तोच दावा न्यायालयानं ग्राह्य धरलाय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.